अं, नाही सांगून दिलं मग, नाही सांगून दिलं. गंगाचा फोन आला होता त्या दिवशी, नाही सांगून दिलं मग पोरावाल्याला. मला लय आवडला होता संबंध तो मनीषाचे बाबा, मला लय आवडला होता. एकूण एक पोरगा होता, घरी भरपूर प्रॉपर्टी होती, हां, आणि सगळं चांगलं होतं. पण तुमचं लगे तुमच्या पोरीचं मन नव्हतं म्हणून मग मी नाही सांगून दिलं.
बरं केलं, बरं केलं नाही सांगून दिलं. जिथं माझ्या पोरीचं मन नाही तिथं काय करतं व देऊन? हा, मन जुडायला महत्व आहे ना, प्रॉपर्टीचं काय करतं व? हा, परिस्थिती ऊन सावलीसारखी असते मोनिका, तुला हे समजत नाही काय? मनीषाचं अजिबात मन नव्हतं आणि समजून भागून तिनं होई म्हटलं असतं तर काय अर्थ त्या जीवनाले, काय अर्थ? बरं नाही सांगून दिलं. अं, काय काय पडेल आहे पोराच्या माझा स्वभाव वात्रटच आहे. काय हो म्हण की नाही म्हण, खरंच वात्रट आहे ते बाईचं भावानं. त्या माझ्या घरात याच्या- याच्यापेक्षा चांगलं भेटीन माझ्या पोरीले, तुला काय वाटते? याच्यापेक्षा चांगलं भेटीन. नशिबाच्या पुढे काय आहे? हं? पुन्हा पाहिलं तिचं नशीब.
हम्म, ते जाऊ द्या आता, काय जाऊ द्या, होईनच चांगलं. पण बा थोडं पायनं चालूच ठेवा, चालूच ठेवा थोडं पायनं. अं, आता झालं तिचं भरपूर वय झालं आता, चोवीस पंचवीसची झाली ती आता, काही लहान नाही राहिली आता. अं, बरोबर लग्नाचं वय आहे आता हे. जास्त धोड धोडला चेहरा बी काय कामाचा नाही आहे. बरोबर याच वयात लग्न पाहिजे पोरीचं.
अं, होते ना वा, होते ना, तीस तिच्या पोरी होऊन राहिल्या ना, तीस तिच्या होऊन राहिल्या पोरी. पण या काळात जगून राहिली हो तू.
काय करता हो एवढं मोठं अर्ध वय? अर्ध वय मला नाही पटत ते. अर्ध वय माय मायबापाच्याच घरी करा आणि मग काय तिकडे गेल्यावर दहा वर्षात तर बुडं होते मग. तिचं लग्न करताना चाळीस मध्ये तर बुडं होऊन जाते. अरे बापरे, फोन कोणाचा आला कडे? मोहनचा आहे हो फोन, मोहन मोहनचा फोन आहे माझ्या भावाचा.
उचल ना मग, उचल ना, काय म्हणते तर.
हाँ हेलो मोहन बोल.
हॅलो दीदी, क्या कर रही, क्या चालू है?
कुछ नहीं, बैठे हैं बैठे हैं, गप्पे तान रहे. हाँ गप्पे जोड़ रहे तेरे जीजा जी और मैं बैठे हैं. बोल तू बोल.
ऐसा क्या बैठी है क्या? नाही, त- ते कसं आहे माहिती आहे काय, ते संबंध आला होता एक एक मस्त संबंध आला होता, चांगला संबंध आला होता, एकच नंबर संबंध आला होता.
किसके लिए, किसके लिए संबंध?
अरे दीदी, तुझ्या पोरीसाठी आला होता ना, तुझ्या पोरीसाठी, मनीषासाठी.
असा मनीषासाठी? असं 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 अ, कुठचा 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 संबंध आला होता?
वो आनंदपुर का था, आनंदपुर का अच्छा अच्छा रिश्ता आया था.
आनंदपूर? अच्छा अच्छा, आनंदपूरचा आला होता काय? अ, आनंद आनंदपूर, अरे आनंदपूर, अरे मोहन आताच तिचा रिश्ता तुटला एक आनंदपूरचा, आताच तुटला. अ, आताच तुटला. म- म्हणजे आम्हीच म्हणून दिला आम्ही तर अं, आता डबल आनंदपूरचाच.
तो क्या हो गया दीदी? हाँ, ये गांव में रहते नहीं क्या? तो क्या हो गया? वो तो टूट गया है ना, ये दूसरा है और बहुत अच्छा है, तू मना मत कर. और अ, मैं वो मेहमान को लेके आ रहा, लेके आ रहा मैं मेहमान को कल ही लेके आ रहा क्या?
काय मोहन तू बी <laughs> इंदोरला राहतं मग हिंदी बोलतं आणि काही मराठी बोलतं, ती भाषा हिंदी होऊन गेली, अर्धी हिंदी अर्धी मराठी. हम्म, बरं उद्या उद्या येतं का तू? अरे बापरे, उद्या काही तयारी नाही आहे मोहन.
काय तयारी करावं लागते दीदी, काय तयारी करावं लागते? फक्त मनीषाले तयार करून ठेव तू.
हं, बरं ठीक आहे ठीक आहे, ये ये तू ये ये उद्या ये, पाहुण्याला घेऊन ये. हा ठीक आहे ठीक आहे. तब्येत कशी आहे आईची?
उनको क्या देखना पड़ता दीदी, अच्छी अच्छी है तबीयत वगैरह सब अच्छी है. फिर मैं कल आ रहा दीदी मेहमान को लेके.
हा ये ये, एकटाच येऊन राहिला ना अं, की कोणी येऊन राहिला अजून?
नहीं नहीं, वो मेहमान और मैं दोनों. हाँ हाँ बस कोई नहीं और.
ठीक आहे, हा ये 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 ये.
काय म्हणते हो, काय म्हणते तुया भाऊ?
हा मनीषाचे बाबा, आनंदपुरातला अजून आनंदपुरातला संबंध आला आपल्या मनीषाले, तर उद्या मोहन येऊन राहिला पाहुण्याला घेऊन. हं, लय श्रीमंत घर आहे म्हणते, लय चांगला संबंध आहे म्हणते, नाही नको म्हणून म्हणते.
उद्याच्या उद्या? काही वेळ नाही काही नाही, उद्या कसं काय हो म्हटलं होती या?
काय होते हो, काही नाही, तयारी जास्त करू नको म्हणते, वेळेवरच तयारी करतो म्हणते. अं, काही होत नाही, येऊ द्या, येऊन राहिले तर येऊ द्या.
आनंदपुरातला झाला काय म्हणजे दुश्मनी अजून तयार. हं? त्या पोराच्या घरी दिलं नाही आणि आता या पोराले हो म्हणशील.
त्यात कायची दुश्मनी हो, काही बोलता काय, त्यात कायची दुश्मनी? काही आहे आपलं नाही पटलं आम्हाला, नाही दिलं तर आता ये इकडे काय पण हे पटलं तर जीव, नाही तर राहिलं. मनीषा, अ मनीषा इकडे ये बरं. काय ग मम्मी, काय म्हणते? मनीषा उद्या तयारीत राहायचं, हं, उद्या तयारीत राहायचं, उद्या तुझ्यासाठी पाहुणे येऊन राहिले पायाले. काय लावलं मम्मी तू हे, हा काय लावलं तू हे, पाहुणे पाहुणे पाहुणे, अं, तयारीत राहायचो, अजून मग साडी गिडी घाला, अजून हे करा. मम्मी बस झालं बरं मम्मी. अरे मनीषा कशी बोलून राहिली तू? लग्न करायचं म्हटलं तर पाहुणे यायचं ये ना जाणार आहेतच मनीषा. हा कशी क- कशी बोलून राहिली तू? मम्मी माझ्याकडे व्यवस्थित साडी पण नाही आहे, मागच्या वेळेला मी प्रियावरी साडी घातली होती आणि त्यांची माग मागायलाही चांगलं नाही वाटत. अं, माई साडी घालून घेतो एखादी. किती वेळ तुला म्हटलं मनीषा की एखादी साडी घे तुझ्यासाठी, त्याच्यावर ब्लाऊज शिव, पण नाही ऐकत ना तू. मम्मी तू तुझं ब्लाऊज येते का मला? तू किती फॅट, मी किती वीक. काय हरकत आहे त्याच्यात, शिलाई मारून घ्यायच्या. मग तू जा आणि शिलाई मारून आण त्याच्यावर, माझ्या माझ्या फिटिंगचं करून आण. ठीक आहे ठीक आहे, तुला कोणती साडी पाहिजे ते काढून दे मला, मी त्याच्यावर शिलाई मारून आणतो. ठीक आहे मम्मी. मम्मी काय मम्मी, पाहुणे उद्याच्या उद्या येणार आहे, उद्याच्या उद्या काही तयारी नाही माझी, काही नाही काही नाही. काय तयारी करायला लागते व? मोहन मामा आणून राहिला पाहुणे पाहायला उद्या. मोहन मामाचा आताच फोन आला होता, आनंदपुरातलेच पाहुणे आहेत तुला डबल पाहायला. <laughs> मला तर वाटते मनीषा तू आनंदपुरातच पडते वाटते, ते नशीब आनंदपुरातच आहे.
अरे बापरे, त्याच गावचे मा पाहुणे मम्मी परत काय? पप्पा तुम्ही पण कसं काय हो म्हटलं त्याच गावचे पाहुणे. काय होते व काय होते? अगं मम्मी काय होते म्हणजे ते आनंदपूर म्हणजे काय खूप मोठी सिटी आहे की काय? अं? मुंबई पुणे आहे की क- कोणी कोणाला भेटणारच नाही. आणि मी त्या त्या पोराला नकार दिला, मग ते ते- त्याचा आणि माझं म्हणजे काय कधी ना कधी भेट होणारच नाही त्या गावामध्ये. चांगलं वाटते का मम्मी असं? अं, काय होते व काय होते? आपण काय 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 संबंध वाढवला का काय केला? फक्त एकच पायनी झाली होती की नाही, काही नाही होत.
जाऊ दे बाई, आता मामा आणून राहिला तर जाऊ दे, पाहून घे कशी आहे काय आहे, पटलं तर हो म्हण, नाही तर राहिलं.
नाही मनीषा, आता होच म्हण, होच म्हण. आता चांगले पाहुणे आहे, चांगल्या घरचे आहेत. मम्मी आधी पोराला ते पाहायला लागेल, होच म्हण होच म्हणतो. आधी पोरगं कसं आहे काय आहे त्यानंतर निर्णय घेईल मी. ठीक आहे ठीक आहे, आणि तू ते एखादं ब्लाऊज आण, कोणते ह- मा- आण कोणतं घालायचं ते त्याच्यावर मी फिटिंग करून आणतो.
लीला अ, लीला.
काय हो निलेशचे बाबा, काय काय म्हणता?
अरे लीला लीला, आपल्या पोराले संबंध आला, आपल्या पोराले संबंध आला. आ हंगामा हंगामापूरची पोरगी.
हंगामापूरची हंगामापूरची पोरगी आहे असं काय? असं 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 कोण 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 आणला संबंध, कोण आणला?
तो इंदोरचा मोहन आहे की नाही, हं? इंदोरचा मोहन त्यानं आणला.
असं त्यांना असं त्यांना आणला म्हणजे चांगलाच असेल मग. हम्म, काय काय चांगलं आहे ना, अं, जाऊन पाहून या मग कशी आहे काय आहे पोरगी.
हो, मोहनची भाचीच आहे, भाचीच आहे म्हणते मोहनची, चांगली शिकलेली पोरगी आहे म्हणते.
असं मोहनची भाची, मग तर काही टेन्शनच नाही आहे. अं? अं, मग जाऊन पाहून या.
हो, उद्या नीलूले पाठवून देतो मोहन सोबत, मी काही जात नाही, मला जरा फॅक्टरीत काम आहे.
ठीक आहे ना, हा नीलूच मी नाही तर पाठवून द्या मग नीलूले, नीलूने पसंत केली की झालं.
अं, हो चालते ना, चालते. उद्या नीलूले आणि लगेच त्याला पाठवून देतो.
अं, मोहन मग आता उद्या येशील का काय?
हो उद्याच येईन तो सकाळी, तो इकडे आला म्हणजे त्याचा चाय नाश्ता बनवून दे जा, आणि मग इथून ते पोरगी पाहायला चालले जातील.
ठीक आहे चालते. मंगला, अय मंगला, मंगला ये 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 बोली काय अय मंगला मंगला, एवढा ब्लाऊज फिटिंग करून दे बरं, मनीषाचं मापाचं करून दे बरं एवढं. बापा मनीषा मापाचं काऊन व? अं, कुठचे पाहुणे येऊन राहिले का पायाले मनीषाले? हो व मा मनीषाले पाहुणे येऊन राहिले पायाले. तर तसं म्हटलं हे साडी माई आहे, ब्लाऊज ही माई आहे, तर म्हटलं तिच्या मापाचं फिटिंगचं करून दे, दोन दोन शिलाई दे मारून. हो काय हो, पाहुणे येऊन राहिले काय? कोण्या गावचे हो? अव आनंदपुरातले. आनंदपुरातले? अहो बापा, आता माय आनंदपुरातले का हो? अं, आताच म्हणतो हुकला बा आनंदपुरातला प्रियाच्या भावाचा, मग त्याच गावातले पाहुणे. हो व, माया भाऊ रे का मोहन, अं, इंदोरवाला माया भाऊ मोहन, त्यानं अं, त्यानं आणले हो, चांगला आहे म्हणते, सगळं श्रीमंत आहेत म्हणते घरी, म्हटलं घेऊन ये. असं असं हो काय व, म्हणजे आनंदपुरातले पाहुणे हंगामापुरात.
हो <laughs> हो हो दे बरं एवढी फिटिंग करून दे. हो देतो ना करून देतो. आ, करून ठेवतो मी, टेन्शन नको घेऊ. आ, झालं म्हणजे घेऊन जातो या घरी. फारच चांगलं घेऊन येशील तर. आ, चाल येऊ मग मी. हो ये ना ये. असं आनंदपुरातले पाहुणे हंगामापुरात. हम्म. आता हे गोष्ट मला माझ्या ननदच्या घरी जाऊन नक्की सांगा लागेल. हा माझ्या ननदच्या घरी माहीत नसेल ना. आणि तसं बी कोणती गोष्ट माहीत पडली आणि म्या जर चार बाहेर सांगितली नाही तर माया पोटात तर बाई गुळगुळच करते बाई, माया पोटात दुखते. हं, पहिले हे पहिले ही गोष्ट सांगून देतो माझ्या ननदच्या घरी आणि मग ब्लाऊजवर शिलाया मारतो आणि मग जातो ब्लाऊज घेऊन मोनिकाच्या घरी. मग मोनिकाच्या घरून येता येता जातो शांताबाईच्या घरी, मग जातो सुनीताच्या घरी. हो चार पाच बाहेर सांगूनच येतो.